हजारो संसार उद्ध्वस्त होण्यास कारणीभूत ठरलेल्या ऑनलाईन गेमिंगवर अखेर केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. गुरुवारी संसदेत ऑनलाईन गेमिंग विधेयक मंजूर होताच अशा गेम्सना मोठा झटका बसलाय. या विधेयकानुसार पैशांची थेट देवाणघेवाण करणारी ॲप्स पूर्णपणे बंद करण्यात येणार आहेत. त्यामुळे अशा गेम्समुळे होणारी आर्थिक फसवणूक आणि जुगाराला प्रोत्साहन यावर आता आळा बसणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे ड्रीम 11, रम्मीसारख्या ॲप्सवर सर्वाधिक परिणाम होणार असून अनेक कंपन्यांनी आधीच रिअल मनी गेम्स थांबवलेत. ड्रीम 11नं देखील पे टू प्ले हा पर्याय बंद करत वापरकर्त्यांना आपल्या खात्यातील पैसे काढून घेण्याचं आवाहन केलंय. तसंच वापरकर्त्यांचे पैसे सुरक्षित असल्याचं कंपनीनं स्पष्ट देखील केलंय. सरकारच्या आकडेवारीनुसार जवळपास 45 कोटी लोक या ऑनलाईन गेमिंगच्या जाळ्यात सापडले असून 20,000 कोटींहून अधिक रुपयांचा चुराडा झालाय. यामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली असल्याचंही संसदेत नमूद करण्यात आलं. त्यामुळे या कठोर निर्णयाचं सर्वसामान्यांकडून स्वागत होत आहे. मात्र दुसरीकडे ऑनलाईन गेमिंग कंपन्यांशी संबंधित प्रमुख संघटनांनी या विधेयकाला विरोध दर्शवलाय. आम्हाला विश्वासात न घेता हे विधेयक आणण्यात आलं, असा आरोप त्यांनी केलाय. तसेच पूर्णबंदीऐवजी या ॲप्सना नियमन करण्याची मागणी संघटनांकडून पुढे आली आहे. कष्टानं कमावलेले पैसे जुगारात नव्हे तर आपल्या भविष्याच्या सुरक्षतेसाठी वापरा. गेम खेळा पण जीवनाशी खेळू नका, असा सल्ला आता या गेमिंग ॲपच्या वापरकर्त्यांना दिला जातोय. Bureau report, Maharashtra news 24.